नमस्कार आम्ही मोर्जे निराकार ह्या शेतात आसात आणि ह्या शेतात सतत पडत असलेल्या पावसा खातीर शेतां कशी पिड्ड्यार झाल्या हे चित्र दिसून येतात पण आमचे जे कृषी खाते आहात त्या खात्याच्या पेडणे विभागाच्या अधिकाऱ्यांनी हंगारीचे काबाट कष्ट करून शेतकरी शेतं तयार करतात आणि तांची कशा प्रकारे जी नुकसानी झाला त्याची देखभाल करची त्यांची पळवणी करची आणि त्यांना नुकसान भरपाई दिवची जी शेतकऱ्यांची मागणी असे शेत जे शेतकऱ्यांची शेतं असतात ते काबाड कष्ट करतात आणि सतत पडत असल्या पावसा खात कितलीशी हेक्टर जमीन अशी शेतं रोली त्यांनी शेत पेरणी केली आणि आता पळले ते भातू त्यां एक गोटो सुद्धा मिळपी स्थिती ना सरकारन हची दखल घेऊ आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिवची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करतात हा निवृत्ती श्रूर कर पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा